नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस आहे. आजची दुसरी माळ आहे. आज माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ असा होतो की तपश्चरण करणारी, जिने फार कठोर तपश्चर्या करून भगवान शंकराला पतिरूपात मिळवले होते. हीच देवी आहे. हिच्या उजव्या हातामध्ये जपमाळा आणि डाव्या हातामध्ये कमंडलू अशा पद्धतीची तिची एक प्रतिमा आहे. नवदुर्गेचं हे दुसरं रूप असून हे तिचे स्वरूप आहे. ही देवी ज्ञान, ध्यान आणि त्यागाचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला ह्या देवीकडे बघून हे गुण आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठीची प्रेरणा मिळते. ह्या देवीची पूजा उपासना केल्याने आपली बुद्धिमत्ता वाढते, आपल्यातली एकाग्रता वाढते, तसेच आपले ज्ञानही वाढते, तसेच आपल्या घरातील सुख समृद्धी आणि ऐश्वर्यही वाढते. ह्या वर्षी नवरात्रामध्ये दुसऱ्या दिवशी लाल रंग परिधान करण्याचं विशेष महत्त्व आहे. हा रंग जो आहे तो शौर्याचे, प्रखर ऊर्जेचे आणि प्रेमाचेही प्रतीक आहे. देवीला हा रंग विशेष प्रिय आहे. हा रंग परिधान केल्याने आपल्यातला आत्मविश्वास वाढतो, पण निर्भय होतो आणि आपल्याला प्रेम करण्याची प्रेरणा देखील याच रंगाकडून मिळते. तर हे होतं आजच्या दिवसाचं महत्त्व, तसेच आजच्या देवीचं महत्त्व. उद्या परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला तिसऱ्या दिवसाचं महत्त्व आणि तिसऱ्या देवीचं महत्त्व सांगेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय अंबे मा.